हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला ना खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई कोणते सनस्क्रीन वापरतेस, कारण की आता गरमीचे दिवस चालू झालेत, उन्हाळ्याचा चटका आता जाणवायला लागला आहे आणि सनस्क्रीन लावल्याशिवाय बाहेर पडायचं नाही असं मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आले. तर आज मी तुम्हाला सांगते की मी कोणती सनस्क्रीन वापरते. तर इथे तुम्ही पाहू शकता ममा अर्थची vitamin C daily glowing sunscreen मी गेल्या 1 वर्षापासून ही वापरते, पण मी आतापर्यंत कोणत्याही कंपनीचं नाव शेअर तुमच्यासोबत केलं नव्हतं. तर मला आता छान इफेक्ट याचा जाणवायला लागला आहे. कोणताही साईड इफेक्ट याच्यामुळे होत नाही, एकदम नॅचरल नैसर्गिक ग्लो आपल्या चेहऱ्यावरती येतो. याच्यामध्ये टर्मरिक आणि व्हिटॅमिन सी आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते व्हिटॅमिन सी असलेली फळं खा, भाज्या खा. तर आता तर मी तुमच्यासाठी सनस्क्रीन घेऊन आले आणि खरं सांगते लाईट वेट आहे. लावल्यानंतर इतर क्रीमसारखं आपल्याला चिपचिपीत वाटत नाही, तर इझिली आपल्या स्किनमध्ये ऑब्झर्व होते आणि छान ग्लो येतो. तुम्ही पाहू शकता इथे मी तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दाखवते. सूर्याची जी हानिकारक किरणं असतात ना, तर त्याच्यापासून आपली स्किन टॅन होते, काळवटते, सुरकुत्या पडायला लागतात, कमी वयामध्ये आपलं वय दिसायला लागतं. तर सनस्क्रीन नेहमी लावत जा आणि लावल्यानंतर आपला चेहरा प्रोटेक्ट राहतो. सनस्क्रीन का लावतात, तर सूर्याच्या हानिकारक किरणांपासून आपल्या स्किनचा बचाव करण्यासाठी सनस्क्रीन ही लावायची असते. आणि सगळ्यात बेस्ट ही ममा अर्थची सनस्क्रीन कोणत्याही स्किन टोनला सूट होते. तुमची ड्राय स्किन असो, ऑइली स्किन असो किंवा कॉम्बिनेशन स्किन असो, कोणत्याही स्किन टोनला हे सनस्क्रीन सूट होतं. आणि मेन म्हणजे हे उत्पादन आहे तर ते भारतामध्येच बनवलेलं आहे, इंडियन प्रोडक्ट आहे आणि आपल्या स्किनचे डिझाईन बघून हे प्रोडक्ट बनवलेलं आहे. तर याच्यामध्ये कोणतेही रासायनिक घटक नाही आहेत की त्याच्यापासून आपल्या स्किनला साईड इफेक्ट होईल असं कोणतेही घटक याच्यामध्ये वापरलेले नाही आहेत. तर नैसर्गिक घटक हळद आणि व्हिटॅमिन सी वापरून हे प्रोडक्ट बनवलं आहे, त्याच्यामुळे आपल्या स्किनला नॅचरल ग्लो मिळणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी माझ्या स्किनवरती अप्लाय केलं आहे आणि छान असा ग्लो येतो. आता बऱ्याच जणींना प्रश्न पडला असेल की ही सनस्क्रीन कधी लावायची, म्हणजे बाहेर उन्हामध्ये जाण्याच्या आधी लावायची की डेली लावायची. तर मी इथे सांगेल ही सनस्क्रीन डेली लावायची, उन्हाळा असो पावसाळा असो कोणताही ऋतू असो.
डेली आपल्याला सवय लावायची आहे सनस्क्रीन चेहऱ्यावरती अप्लाय करायची. आणि उन्हामध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर 15 ते 20 मिनटं आधी आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करा, त्याच्यानंतर तुम्ही बाहेर जाऊ शकता. आणि उन्हामध्ये जर तुमचं काम असेल तर तुम्ही दर 2 ते 3 तासाला आपला चेहरा चांगला क्लीन करून ही सनस्क्रीन आपल्या स्किनवरती अप्लाय करायची आहे. खूप छान इफेक्ट मला तरी जाणवला आणि तुम्हालासुद्धा या सनस्क्रीनचा इफेक्ट जाणून घ्यायचा असेल तर हे तुम्हाला परचेस करावं लागेल. तुम्ही माझा कोड वापरूनसुद्धा हे परचेस करू शकता. SUSHMA2025 हा कोड वापरला तर तुम्हाला 20% डिस्काउंट मिळेल. आणि तुम्हाला माहिती का, हे आपल्याला ममाअर्थचे प्रोडक्ट ॲमेझॉन, नायका आणि फ्लिपकार्टवरती उपलब्ध आहेत. पण आता आपल्या जवळच्या शॉपमध्ये सुद्धा हे प्रोडक्ट आपल्याला मिळणार आहेत. कोणतंही ममाअर्थचं प्रोडक्ट तुम्हाला बाय करायचं असेल तर ममाअर्थची वेबसाईटसुद्धा आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच. आणि जर तुम्हाला जवळच्या शॉपमधून बाय करायचं असेल तर मला खाली कमेंट किंवा मेसेज करायला विसरू नका. आणि मेन महत्त्वाचं सांगू का, ममाअर्थचं प्रोडक्ट वापरून झाल्यानंतर फीडबॅक द्यायलासुद्धा विसरू नका, कारण की ममाअर्थ आपल्या गरजा समजून घेतं, त्यामुळे त्यांचे प्रोडक्ट वापरा आणि आपला फीडबॅक नक्की त्यांच्यापर्यंत कळवा. आपण केलेल्या फीडबॅकमधून म्हणजे आपण केलेल्या सूचनांमधून त्यांनी ऑनियन शॅम्पू अधिक प्रभावित केलेला आहे. याशिवाय ते सतत संशोधन आणि नाविन्यपूर्णतेच्या मदतीने त्यांच्या प्रोडक्टची गुणवत्ता सुधारत असतात. त्याच्यामुळे हे प्रोडक्ट वापरायला बिलकुल संकोच करू नका. फीडबॅक नक्की द्या, तुम्हाला कसं वाटलं, तुमचा अनुभव सांगा.